Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक पुणे हायवे बाजूच्या असलेले हॉटेल महाराष्ट्र माझा, सिन्नर फाटा, नाशिक रोड इथं फिर्यादी प्रकाश विष्णू बच्छाव, वय बावन्न वर्ष, धंदा सिक्युरिटी गार्ड, राहणार हॉटेल महाराष्ट्र माझा, शेतकरी संकुल, सिन्नर फाटा, नाशिक रोड हे सिक्युरिटीचं कामकाज करत असताना तीन इसम मोटरसायकलवर येऊन फिर्यादी यांच्या डोक्यात मोठे स्क्रूड्रायव्हर मारून त्यांना जखमी करून त्यांच्याकडून रोख रक्कम रुपये सोळाशे असे बळजबरीने हिसकावून घेतले होते. म्हणून नाशिक रोड पोलीस ठाण्यास जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं गुन्हे शोध पथकाच्या वाहनानं गस्त करीत असताना सिन्नर फाटा परिसरात एका मोटरसायकलवर तीन इसम दिसून आले. पथकानं त्यांना विचारपूस करीत असताना ते उडवाउडीची उत्तरं देऊ लागले. त्यामुळे पथकास त्यांचा अधिक संशय आल्यानं त्यांना ताब्यात घेतला असता त्यानंतर नाशिक रोड पोलीस ठाण्यास आणून पोलिसी खाक्या दाखवला असता तेव्हा सदर संशयितांनी त्यांची नावं युवराज सुनील साळुंखे, वय एकवीस वर्ष, राहणार फ्लॅट नंबर सहाशे दोन, अंबर सोसायटी, मखमालाबाद, नाशिक असं सांगितलं. तसं त्याच्यासोबत असलेले दोन संशयित हे विधी संघर्षित बालक असल्याचं निष्पन्न झालंय. सदर तीन संशयितांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक राहुल काकडे, तपास अधिकारी यांनी आरोपितास अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेला तसंच जबरी चोरी गेलेला मुद्देमाल हस्तगत केलाय. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक राहुल काकडे तसंच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील बोडके, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे, नाना पानसरे, विशाल कुवर, अजय देशमुख, नितीन भामरे, बोडके, चौधरी अशांनी केली आहे. News bureau, Daksh police news, Nashik.